हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण चेहऱ्यावरती जे सुरकुत्या येतात तर त्या घालवण्यासाठी खूप छान असा साधा सिंपल घरगुती उपाय पाहणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपलं एज जे असतं ते कमी असतं, पण आपल्या चेहऱ्यावरती जे सुरकुत्या आलेल्या असतात त्यामुळं आपलं एज जास्त दिसू लागतं. तर चेहऱ्यावरती सुरकुत्या येण्याची पण बरीच कारणे आहेत. तर सूर्यकिरणाच्या प्रकाशामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात. तसेच आपल्या शरीरातील पाणी जर कमी झाले तरी देखील आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. तसेच पुरेशी झोप न झाल्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात. आणि आता आजच्या काळात तर मोबाईलचा खूप जास्त वापर वाढलेला आहे. रात्री 1 वाजले, 2 वाजले तरी देखील आपण मोबाईल बघतच असतो. त्यामुळे आपल्या झोपेवरती खूप परिणाम होतो आणि त्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती जी सुरकुत्या येण्याचं प्रमाण वाढतं. तर आपण आज एकदम छान असा सिंपल व्हिडिओ पाहणार आहोत, एक उपाय पाहणार आहोत, ज्याच्या वापरामुळे तुमच्या चेहऱ्यावरील जे सुरकुत्या आहेत त्या पूर्णपणे जाणार आहेत. तर चला आपण उपायाला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं सुरुवातीला एक अशी छोटीशी सहान घेतलेली आहे, ज्यावर आपण बाळासाठी गुठी वगैरे उगाळतो ना, त्या टाईपमध्ये. जर तुमच्याकडे सहान नसेल तर तुम्ही एखादा छान असा दगड देखील घेऊ शकता, ज्यावर तुम्हाला उगाळता येईल. तर त्यानंतर मी इथं थोडंसं गुलाबजल घेतलेलं आहे, म्हणजेच रोज वॉटर घेतलेलं आहे आणि एक जायफळ घेतलेलं आहे. तर इथं मी गुलाबजल घेतलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं दूध देखील घेऊ शकता. तर आता ह्या सहाणीवर मी एक जायफळ आहे ते थोडंसं उगाळून घेणार आहे. जायफळमुळे जे आपल्या त्वचेवर ज्या सुरकुत्या आलेल्या आहेत त्या निघून जाणार आहेत. जे आपली स्किन जी आहे ती लूज अशी पडलेली असते, तर ते टाईट करण्याचं काम जे आहे ते जायफळ करणार आहे. खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तर तुमच्या देखील चेहऱ्यावरती सुरकुत्या आल्या असतील, डोळ्यांच्या साईडला सुरकुत्या येतात किंवा ओठांच्या वरती, गालावरती देखील बऱ्याच जणांच्या सुरकुत्या आलेल्या असतात. तर तुमच्या देखील चेहऱ्यावरती कुठेही सुरकुत्या असतील तर हा उपाय तुम्ही देखील नक्की ट्राय करा. एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला 100% याचा रिझल्ट जो आहे ते भेटेलच. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता, मी जायफळ जे आहे ते उगाळून घेतलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं जायफळ इथं उगाळून घ्यायचं आहे या उपायासाठी. तर त्यानंतर मी एका छोट्याशा बाउलमध्ये हे जायफळचे जे आपण पेस्ट घेतलेली आहे ती काढून घेते. खूप छान उपाय आहे, नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने हे जे पेस्ट आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. आणि आपले असेच एकदम घरातीलच साहित्य वापरून छोटे छोटे घरगुती उपाय पाहण्यासाठी पण तेवढेच इफेक्टिव्ह आणि गुणकारी असे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्यानंतर मी यात चिमूटभर अशी हळद घातलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल हळदीचे देखील आपल्या चेहऱ्याला किती जास्त प्रमाणात फायदे असतात. हळद जे असते ते टॅनिंग दूर करण्यासाठी देखील खूप जास्त उपयोगी पडते, तसेच सुरकुत्या देखील कमी करण्यासाठी आपल्याला इथं हळद उपयोगी पडणार आहे. तर इथं मी एकदम छोटा चमचा घेतलेला आहे आणि चिमूटभरच हळद यात घातलेली आहे मी. तर तिसऱ्यांदा जी गोष्ट आपण यात घालणार आहे ती आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे. तर मी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल इथं घेतलेली आहे. व्हिटॅमिन ई देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त प्रमाणात उपयोगी पडते. त्याचे देखील आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. तसेच केसांसाठी देखील व्हिटॅमिन ईचे खूप फायदे आहेत. आपल्या चेहऱ्यावरील चमक आणण्यासाठी व्हिटॅमिन ई खूप मदत करणार आहे. त्यानंतर मी यात थोडंसं ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर घातलेला आहे. तुमच्याकडे कोणता अवेलेबल आहे तो तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम क्रीमसारखं दिसत आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही हे रात्री झोपताना तुम्ही रात्रभर जरी ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला रात्रभर हे मिश्रण जे आहे ते चेहऱ्यावरती नसेल ठेवायचं तर झोपण्याआधी तुम्ही एक 10 ते 15 मिनिटे नक्की हे चेहऱ्यावरती लावून ठेवा. आणि झोपण्याच्या आधी चेहरा जो आहे तो थंड पाण्याने वॉश करून घ्या. तर तुम्हाला हे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या जोपर्यंत कमी वाटत नाही तोपर्यंत रोज हे रेग्युलर यूज करायचं आहे. कमीत कमी एक आठवडा तरी ट्राय करून नक्की पहा. Thank you.